नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत Chandrabhaga च्या नदीपात्राच्या जवळ नवीन पुलावर सध्या मी उभा आहे आणि माझ्या पाठीमागे आपण पाहू शकताय की पिण्याच्या पाण्यासाठी म्हणजे पंढरपूर मंगळवेढा
सांगोला, सोलापूर.
सांगोल्यासाठी जे पिण्याचे पाणी 1500 क्युसेसनं उजनी धरणातून जो डिस्चार्ज दिला होता ते आज पंढरपुरात पोहोचलं आहे. आणि सध्या पंढरपूरमध्ये हे पाणी आल्यामुळं पंढरपूरकरांची तहान भागणार आहे, कारण पंढरपूरला जवळपास 1 दिवसाआड ते 2 दिवसाआड पाणी पुरवठा होता सुरू होता आणि त्यामुळं पंढरपूरमध्ये पाण्याचे हाल हे मोठ्या प्रमाणात चालू होते. पंढरपूरसह सोलापूरमध्येही जवळपास 4 ते 5 दिवसाआड पाणी पुरवठा होता आणि त्यामुळं पंढरपूरसह सोलापूरमध्ये पाण्याचे हाल मोठ्या प्रमाणात होते. मात्र आता हे जे 1500 क्युसेसचं पाणी आलेलं आहे यामुळं सोलापूरकरांची आणि पंढरपूरकरांची तहान भागवायला हे पाणी सध्या तरी पुरेसं ठरणार आहे. मात्र आलेलं पाणी हे आता नागरिकांनी जपून वापरलं पाहिजे, कारण पावसाळा अजूनही सुरू झालेला नाही आहे आणि उजनीची सध्याची परिस्थिती ही -50% आहे. त्यामुळं आलेलं पाणी कृपया जपून.